नमस्कार मित्रांनो, तुम्हाला पांढरी माशीचे अंडी आणि पांढरी माशी किती प्रमाणात अंडी घालतात आणि त्यांचा आतंक काय आहे तुम्हाला इथे बघायला भेटेल मित्रांनो. खतरनाक प्रमाणात पांढरी माशीने अंडे दिलेले आहेत. तिचे पिलंही बघायला भेटतील आणि अंडेही बघायला भेटतील. कॅमेरामध्ये खास करून दिसलं पाहिजे फक्त. हे एवढं सफेद सफेद दिसतंय ना, ही सगळी अंडी आहेत मित्रांनो. मी थोडं झूम करून धावण्याचा प्रयत्न करतो. खतरनाक आहे, डायरेक्ट भयंकर. हा विचार नाही करू शकत, लाखामध्ये असेल संख्या. एकदम बारीक याच्यात राहते बघा, वरून हाल कसे दिसत आहेत, खालून पूर्ण सकिंग करतं ते. आणि हेच पांढरी माशी असते जी सगळ्यात जास्त व्हायरस पसरवते मित्रांनो. या दिवसात तिचा आतंक खूप जास्त असतो, म्हणजे सप्टेंबर ऑक्टोंबरमध्ये तुम्हाला खूप जास्त बघायला भेटेल, एकदम जास्त प्रमाण असं आहे मित्रांनो. आजसाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, पूर्ण पानं भरून टाकलेले आहेत. आता याला तुम्ही कवर करू शकतात वेगवेगळे बुरशीनाशक चांगले वापरून. तुम्ही SLR 525 वापरू शकतात, तुम्ही सुमीप्रिंट वापरू शकतात, लॅनो वापरू शकतात.